बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोषदेशमुख हत्या प्रकरणामुळे मित्रहो अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. मित्रहो, गेल्या कित्येक वर्षांपासून सत्ताधीशांच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या दहशतवादी साम्राज्याने अख्खा बीड जिल्हा, या बीडला नवा चेहरा मिळाला आहे. मित्रहो, या निमित्तानं CID SIT कामाला लागली आहे, आपल्याला ठाऊक आहे. परंतु शंकेचं भूत मात्र आजही कायम आहे. कारण मित्र हो, पंकजा मुंडेंच्या सांगण्याप्रमाणे धनंजय मुंडेंचे पान ज्यांच्याशिवाय हलत नाही असा वाल्मिक कराड पोलिसांच्या तावडीत जरी असला तरी मात्र वाल्मिकची छत्रछाया असलेले धनंजय मुंडे सत्तेच्या सतरंजीवर दादांच्या आधाराने दबा धरून बसले आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी सर्वत्र होत असताना देखील राजीनामा घेतल्या जात नाही आणि मुख्यमंत्री देवेंद्र_फडणविस देखील ॲक्शन मोडवर येताना दिसत नाही. अजितदादा पवार मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी राजीनाम्याची मागणी करणाऱ्यांना पुरावा मागत आहे. त्यामुळे धनंजय मुंडेबद्दलचा अजितदादांचा जिव्हाळा जनमानसात अगदी जाहीर झाला आहे. मित्र हो, मुख्यमंत्र्यांना मात्र पूर्ण अधिकार आहे ना दादांना आग्रह धरण्याचा, पण तसं होताना दिसत नाही. मुख्यमंत्र्यांची देखील मुंडे मैत्री तृप्ती देसाईंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणली आहे, आपण ऐकली असेल मित्र हो. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनामा मागणीची अखंड ज्योत मालवली आहे असं जरी वाटत असलं तरी आतले राजकीय डावपेच काय असतील हे अजूनही खरं सांगता येत नाही. वाल्मिक कराड हा या प्रकरणात महत्त्वाचा केंद्रबिंदू असल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. कारण वाल्मिकला नाईलाजाने जर का वाचा फोडावी लागली तर तो एकटा बुडणार नाही मित्र हो, तो अनेक आकांना घेऊन डोहात उडी घेईल आणि एकदा खोलवर डोहात पोचल्यावर कितीही सराव असला पोहण्याचा तरी अच्छेकांना पोहण्याची कला त्यावेळी विसरावी लागते. परंतु नव्या राजकीय घडामोडी आणि सामदाम दंडभेदाच्या भूमिकेतील राजकारण बघता तसं होईल असंही वाटत नाही.
परंतु हे प्रकरण आणखी काही दिवस जर तापतच राहिलं तर अशा वेळी एखाद्या प्रकरणाच्या निमित्ताने अनेक वर्षांपासून मौन असलेली माजी पीडित, मौन असलेले जेवढे माजी पीडित आहेत, माजी पीडित देखील आपल्या व्रताचे उद्यापन करण्याचा प्रयत्न करतात वेळ बघून. आणि मजेची गोष्ट अशी आहे की असे माजी पीडित महाराष्ट्रभर आहेत. त्या सर्वांनी उपवास सोडण्याचा निर्धार जर केला तर कुंभ कमी पडेल इतका अद्भुत मेळा महाराष्ट्रातील अनेक नेत्यांना खूप महागात पडेल मित्र. आणि याची चाहूल राजकीय वर्तुळातील आणखी काहींना अवश्य लागली असेलच असं काहींच्या पडलेल्या चेहऱ्यावरून लक्षात येते. याचा उपाय शोधून तेरी भी चुप मेरी भी चुप या काळ्या कादंबरीवर आधारित एक पटकथा लिहून तो मी नव्हेच हा चित्रपट लवकरच प्रदर्शित करून जे घडलं ते सर्व बिघडलेल्या अवस्थेत महाराष्ट्रापुढे येईल. आणि असं अलीकडच्या राजकीय स्थितीवरून अगदी स्पष्ट होते मित्र. या प्रकरणाला सर्वात जास्त लावून धरण्याचं काम आमदार सुरेश धस करीत आहे हे आपल्याला ठाऊक आहे. सत्ता पक्षातीलच एक आमदार मुख्य आकांचा शोध घ्यावा याचा आग्रह धरतो आहे. त्यामुळे सुरेश धस यांना सत्ता पक्षाची भीती नाही का हा देखील एक मोठा सवाल सध्या सामान्य जनतेच्या मनात आहे मित्र. कारण ज्या प्रकारे निडरतेनं सुरेश धस बोलत आहेत त्यावरून या प्रकरणाचं तापमान सध्या तरी स्थिर असल्याचं जाणवत आहे. परंतु दुसरीकडे मात्र वेगळंच चित्र दिसत आहे. प्राजक्ता माळींबद्दल ते काही दिवसांपूर्वी मीडियावर भाष्य त्यांनी केलं होतं. प्राजक्ता मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन प्राजक्ताने याची तक्रार देखील केली आणि लागलीच बोलताना प्राजक्ता माळी या अभिनेत्रीची माफी देखील सुरेश धसांनी मागितली मित्र. आता यावरून कधी कधी त्यांना मुख्यमंत्र्यांची प्रॉम्प्टिंग आहे का असं वाटतं, तर कधी धनंजय मुंडेबद्दल बोलताना सुरेश धस यांना मुख्यमंत्र्यांचं अभय तर नाही ना असंही सामान्यांना वाटतं. अशा अनेक शंका कुशंका आहेतच. दुसरीकडे बदनामीच्या विरोधात धनंजय मुंडे देखील सुरेश धसांवर स्पष्टपणे आक्रमक होताना आपल्याला दिसत नाही, आपण पाहिलं असेल. आणि पुन्हा दुसऱ्या बाजूला शिर्डीच्या त्या अजित पर्व कार्यक्रमात धनंजय मुंडे भारतीय जनता पक्षाबद्दल काही वेगळाच गौप्यस्फोट करतायत, हे आपण ऐकलं असेल मीडियाच्या माध्यमातून. यामुळे या प्रकरणात नेमकं काय चाललंय ते पूर्णपणे स्पष्ट होत नाही. सामान्य जनता मात्र सुरेश धस यांच्या आधाराने आपली मुक्त वाचा अगदी स्वातंत्र्याने वापरत आहे.
एक सूत्री सत्ता नसल्याने एकाचे पाय दुसऱ्याच्या फाटक्यात फसलेले दिसत आहेत. मित्र हो, शेवटी राजकारण सामान्य माणसांना समजण्यासाठी एक अवघड विषय जरी असला तरी मात्र प्रकरणाच्या निमित्ताने बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार होतोय का या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं आहे. आणि बीडचा बिहार होतोय नाही तर तो बिहार झालाच आहे, हे या निमित्ताने महाराष्ट्राच्या अगदी लक्षात आलं आहे मित्र हो. कारण परळी परिसरात अथवा बीड जिल्ह्यात या प्रकरणाच्या पूर्वीचा विचित्र इतिहास महाराष्ट्रापुढे आला आहे. आणि यापूर्वी आका वगैरे विधान तर सोडाच हो, पण साधं तिथल्या नेत्याला कुणी साधं जरी डिवचलं तर तो माणूस सकाळी बेपत्ता होतो, हा इतिहास आहे. अशी अनेक माणसं घरून गेली, सायंकाळी घरी परतच आली नाही. इतका भयावह इतिहास परळीच्या परिसरातला आहे मित्र हो. त्यामुळे महाराष्ट्राच्या नकाशावर बिहारचे बुरखे आणि आकांच्या गस्तीवर नेत्यांचे गुरखे गस्त घालत आहे, लक्षात घ्या. आकांचे हितचिंतक राजकीय नेते असल्याने आपणच आपल्याला म्हणू मित्र हो, जागते रहो, कारण संतोषचा श्वास संपला आणि सोबतच नेत्यांवरचा विश्वास. मित्र हो, आज या विषयाला इथेच विराम देऊया. पण जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि मित्र हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा म्हणायला योग्य वाटत नाही, कारण आपण समजदार आहात. कमेंट करालच ही बिलकुल मला अपेक्षा आहे. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.